नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुडिओमध्ये लागलेल्या ढीगभर अशा ऑफर. ऑफर म्हणण्यापेक्षा सगळं फुकटच आहे सोडा, कारण एवढी स्वस्त कपडे तुम्हाला कुठंच मिळणार नाहीत. आता हे समोरचं शर्ट बघा की दोनशे नव्याण्णव रुपयाला, आणि फॅब्रिक तर काय तर काय विचारूच नका, फॅब्रिक एकदम क्वालिटी असत्या. आता हे स्वेट शर्ट बघा, एकदम फुल थंडीमध्ये असं घातलं तर जॅकेट दुसरं घालायची काही गरजच नाही. तर हे बघू शकताय फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. पुढचा येलो कलरचा शर्ट तर एक नंबर होता. मी तर ढीगभर कपडे घेतलीत आणि ट्रायलला गेलो. इकडे तिकडे इकडे तिकडे काय काय बघायचं बघायचं म्हणत म्हणत का नाही, हे बघा माझ्या मते एक दहा बारा तरी असतील बघा. दहा बारा घेतलीत कपडे आणि गेलो ट्रायलला. बघितलं घालून, आरारा टॉपचा विषय वाटत होता. तवरच्या खालच्या सेक्शनला आलो तर बारक्या पोरांच्या तर ढीगभर व्हरायटी होत्या. कुठलं पण घ्या, दोनशे नव्याण्णव, एकशे नव्याण्णव. हे बारक्या पोरांचं तर टी शर्ट बघा की एकशे ऐंशी रुपयाला हो, फुल टी शर्ट आणि एक नंबर क्वालिटी होतं त्यांचं. म्हणजे लहान मुला मुलींचं पण लागलेले ऑफर सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीमुळं असल्यामुळं ढीग अशा ऑफर लागत असत्या त्या. मग इथं व्हिडिओ वगैरे केला, म्हटलं आपल्या पब्लिकला दाखवायला लागते. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन नवीन मिळणारं काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला यातनं मिळेल. तुमच्या नियर बाय जवळपास कुठे पण असलं समजा जुडिओचं शोरूम, तर सव्वीस जानेवारीचा ऑफर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट देऊन तिथं बघा, चेक करून या की तुम्हाला काय कपडे आवडतात का. कारण वर्षातनं एकदा त्यांची ऑफर असत्या आणि तुम्ही एकदा चेक करून या, बघून या तुम्हाला आवडते नाही आवडते. खरं म्हणजे मेन्समध्येच ऑफर भरपूर आहेत आणि मेन्समध्येच आम्ही पण भरपूर असा व्हिडिओ केला आहे. तुम्ही कुठले पण कपडे बघायला गेलासा तर आपण बाहेर कुठं पण खरेदी करायला गेलो पाचशे रुपये सहाशे रुपये असं काय वाटेल ते मनाचं रेट असतात. पण जुडिओला तुम्ही आलासा एनी कधी ऑफर नसलेल्या दिवशी ऑफर नसलेल्या दिवशी जर तुम्ही गेलासा तर तुम्हाला काय सातशे नव्याण्णव आठशे नव्याण्णवलाच मिळणार. तर मी ही जी तुम्हाला समोर जे ड्रेस दिसतात ही सगळी ट्रायल आणलेली. ब्लॅक कलरचा शर्ट एकशे नव्याण्णव रुपये, त्याच्यानंतर हा क्रीम कलरचा हा तर स्वेट शर्ट फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला होता. आला टॉपचा वाटत होता. मी तर चेक करायला माझ्या मते एक पंधरा ते वीस मिनटंच घालवलं असतील. सगळं ट्रायल करून बघायचं म्हटलं, कुठला आवडला तरच घ्यायचा, आवडला तरच घ्यायचा, यांची तर काही जबरदस्ती नसत्या. मग बघूया म्हटलं ट्राय करून. तर पहिल्यांदाच मला आवडलेला ब्लॅक शर्ट, आई शपथ काय तुम्हाला सांगायचं, ट्राय करताना असलं भारी वाटत होतं, लय भारी होतं खरं शर्ट. खरं विषय काय आपल्याला बसला पाहिजे, बसाय तर पाहिजे.
बसला नाही तर मग घरात नेऊन त्याचं कापडच करायला पाहिजे. म्हणून म्हटलं व्हिडिओ पण तुम्हाला दाखवूया. पहिला मग घातला स्वेटशर्टच घातला बघा. हा मस्तपैकी चार रंगाचा कलर स्वेटशर्ट, थंडीत एक नंबर. त्याच्यानंतर मग घातला टी शर्ट. टी शर्ट तर काय शंभर रुपयाला फक्त, एकशे नव्याण्णव रुपयाला. प्रिंट तर एक नंबर वाटत होती. समोर दिसते बघा, वन टू लिहिले आणि त्याच्यावरती डॉग पण आहे. कलर असा मॅट कलरच होता, पण मला काय एवढा असा घातल्यानंतर आवडलाच नाही, कारण टी शर्ट वगैरे कसं फ्रेश कलरच चांगलं दिसतात. त्याच्यानंतर म्हटलं जरा शर्ट ट्राय करूया. हा कुर्ता बघा की शॉर्ट शर्ट शॉर्टच होता, पण एक नंबर वाटायला. ह्याची काय प्राईस एकशे नव्याण्णव रुपये फक्त. तर मी म्हटलं काय काय तर लईच लईच अँटी वाटायला लागले, गोव्यात वगैरे जात नाही का फिरायला तसं वाटायला तर म्हणून म्हटलं राहू दे, सिम्पलमध्येच आपलं कुठलं तर बघूया. तर हा पण शर्ट मी चेक केलेला चेक्समध्ये, हा पण चांगला वाटत होता. फॅब्रिक वगैरे एक नंबर होतं. हा बसलाच नाही मला परफेक्ट. चांगला दिसायला तर चांगला होता, पण म्हटलं बसतच नसला तर घेऊन तरी काय उपयोग आहे, म्हणून मी घालून बघितला आणि परत आहे तसा ठेवला. मग नंतर घातला black shirt, black white black white. हा एक शर्ट मी घेतला आहे, पण एक नंबर वाटायला बघा की कसा शॉर्ट वगैरे घालून. माझं बाहेर मित्र वाटा बघत बसलेलो, नाहीतर आणि आणि ढीगभर मी शर्ट ट्राय केला असतं. तुम्हाला दाखवू काय किती कपडे आणल्यात मी. ही बघा, ही सगळी कपडेच आणल्यात बघा. एक दोन तीन चार पाच सहा, आणि इकडे टेबलवर त्यांनी पडलेलं. तिथनं मग आलो डायरेक्ट बाहेर. बाहेर आलो तर म्हणलं दुसरा आणि स्वेटशर्ट बघूया. हे आणि बघत बसलोय. हे बघा की T shirt, half shirt, full shirt, त्याच्यानंतर इकडं सॉक्स वगैरे होतात, अंडरपॅन्ट होत्या. हे बघा सॉक्स तरी एकशे पन्नास एकशे पन्नास रुपये फक्त. जरा जास्त क्वांटिटी पाहिजे असली तर दोनशे नव्याण्णव रुपयाला होतात. त्याच्यानंतर शूज, शांडेल, चांगलं चांगलं बूट पण पाचशे नव्याण्णव रुपयाला. आणि क्वालिटी त्याची चांगली आहे, खरं बुटाची पण क्वालिटी एक नंबर वाटत होती. ते कसं आहे, इथनं व्हिडिओ तुम्हाला बघून कळणारच नाही, स्वतःहून आपण हातात जाऊन चेक केल्याशिवाय, घालून बघितल्याशिवाय ते तुम्हाला कळणारच नाही. ह्या अशा अंडरपॅन्ट वगैरे पण होत्या बघा. हे मी शर्ट घेतला आहे नाही, हे जर मित्राचा व्हिडिओ करायला लागला, ह्यानं समोरच धरलेला, कारण हा एकच शर्ट आणि ते दुसरा ब्लॅक अँड व्हाईट, हे दोनच शर्ट मी घेतलेलं. घेऊन झाल्यानंतर आणि म्हटलं काय ऑफरमध्ये काय चुकाय नको म्हणून परत आणि गेलो आम्ही बघायला. बघायला जात असताना मग मित्राला पण म्हटलं तू पण बघ जा, काहीतरी ट्राय कर जा, घालून तरी बघ जा. तर ते काय नकोच म्हणाल. तर स्वेटशर्टच लागलेले ऑफर, स्वेटशर्टची लई लई म्हणजे लईच प्राईज असत्या. त्याच्यानंतर हे असं पॅन्टा पण होत्या बघ, क्वालिटी एक नंबर क्वालिटी होती पॅन्ट तर. आता मग बाकीचं काय मी बोलत नाही, तुमचं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आवडला तर नक्की एकदा व्हिजिट देऊन या, ऑफरचा आनंद लुटा, एवढंच सांगतो. आणि पुढचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा.
डबल पॉकेट पण दाखव.
एका मिनिटात दाखवते वाटतं सगळं, दोन मिनिट तरी लाव. हम्म. हे इकडे. हम्म. ऑफरमध्ये आहे का विदाऊट ऑफर आहे? हे ह्याच्यावर बघ बरं ऑफर ह्याच्या ह्याच्या हम्म, बस.